अर्थातच Dharmendra यांनी 2004ला बिकानेरमधून निवडणूक लढवली होती. भाजपच्या तिकिटावर ते लोकसभेत निवडूनही गेले होते. अर्थातच एक टर्मच त्यांनी खरं तर खासदार म्हणून काम केलं आणि त्यानंतर Dharmendra हे आपल्या सिनेसृष्टीचा जो त्यांचा प्रवास होता त्यावर त्यांनी काम करायला सुरुवात केली होती. परंतु आपण बघतोय अभिनेते Dharmendra यांचं निधन झाल्यामुळे अर्थातच राजकीय विश्वावर देखील शोककळा पसरलेली आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी सूरज यांच्याकडे. सूरज, काय सध्याचं चित्र? जसे जसे वेळ पुढे जाते तसे तसे चाहत्यांची गर्दी इथं होत असेल, काय पाहताय सध्या?
निश्चितच सुनील, आता दिग्दर्शक Rohit Shetty जे आहेत ते आता स्मशानभूमीत दाखल झालेले आहेत आणि हळूहळू गर्दी जी आहे स्नेहल ती खूप मोठ्या प्रमाणात स्मशानभूमीबाहेर वाढत आहे. आपण या ठिकाणी बघतोय की कशा पद्धतीने केंद्रीय मंत्री Ramdas Athawale देखील या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. अभिनेते Dharmendra यांनी आज अखेरचा श्वास घेतलेला आहे आणि त्यांच्या अंत्यविधीसाठी केंद्रीय मंत्री Ramdas Athawale देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सर्व जे कलाकार आहेत ते या ठिकाणी दाखल सुरुवात झालेली आहे. दर्शक Rohit Shetty हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आपल्या आपल्या आवडत्या अभिनेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात स्नेहिल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघ गर्दी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. रस्त्यावरतीच स्मशानभूमी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील या ठिकाणी होत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात स्नेहिल पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी केलेला आहे. आज Dharmendra यांची जी प्राणज्योत जी आहे ती मावळली आणि आज त्यांच्या पार्थिवावरती आता Vile Parle येथील स्मशानभूमीत जे आहे ते अंत्यसंस्कार होत आहे. कारण म्हणजे खूप मोठी दुःखाची गोष्ट ही खरी म्हणावं लागेल, कारण Dharmendra यांनी खूप जो अनेक दशकं जे आहेत ते अनेक चित्रपट केलेले आहेत. 300हून जास्त चित्रपट जे आहेत ते Dharmendra यांनी केलेले होते आणि त्यानंतर त्यांनी निवडणूक देखील लढवली होती, खासदार म्हणून ते गेले होते आणि आता आज त्यांची अखेर जी मृत्यूशी झुंज होती ती अपयशी ठरलेली आहे. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. खरं म्हणजे खूप मोठी दुःखाची बातमी म्हणावं लागेल, कारण याआधी देखील Dharmendra यांच्या निधनाच्या बातम्या आल्या होत्या आणि आज अखेर त्यांनी ती आपला श्वास, अखेरचा श्वास जो आहे तो सोडलेला आहे आणि खरंच खूप मोठं दुःख जे आहे ते Dharmendra कुटुंबियांना झालेलं आहे. आणि आतमध्ये आता स्नेहिल त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार होत आहेत. तर सगळे ज्येष्ठ अभिनेते असतील, अमिताभ बच्चन असतील, आमिर खान असतील, अक्षय कुमार असतील.
सूरज, थोडं तुम्हाला थांबवतोय यावेळेस.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.